श्री स्वामी समर्थ. घरात वाईट शब्द बोलल्याने आपल्याबरोबर काय घडतं, स्वामींनी काय सांगितले बघा. घरात वाईट शब्द बोलल्याने यावर स्वामींनी उत्तर दिले. काय आहे स्वामींचा संदेश, आज आपण जाणून घेणार आहोत. आपलं घर हे आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींनी भरलेलं असतं. सर्व सदस्यांचे मिळून आपलं घर बनलेलं असतं. घरातील सर्व लोक हे गोडी गुलाबीने आणि एकमेकांना सांभाळून एकमेकांबरोबर ती चांगलं वागून एकत्र राहत असतात. घरातील सर्व व्यक्तींना घराबाबत सर्व माहिती असते. प्रत्येक व्यक्तीबद्दलची माहिती ही प्रत्येक व्यक्तीला असते. सर्वाबद्दल प्रेम, आपुलकी हे एकमेकांबद्दल असते. संसार म्हटले की भांड्याला भांडं हे लागतंच. कधी छोट्या कारणाने तर कधी मोठ्या कारणाने. या छोट्या मोठ्या कारणावरून घरामध्ये वाद होतात, एकामेकांबरोबर पटत नाही आणि कधी कधी वाद विकोपाला जातात. एकामेकाबद्दल वाईट बोलले जाते, अपशब्द बोलले जातात. कधी कधी तर इतका प्रचंड राग आलेला असतो की रागाच्या भरामध्ये आपण आपल्या जवळच्या व्यक्तींना पण काहीही बोलून जातो. रागाच्या भरामध्ये आपण इतकं वाईट आणि अपशब्द बोलतो की आपला आपल्याला भान राहत नाही. त्यामागे आपला वाईट हेतू नसतो, पण आपण कामात इतके त्रस्त असतो आणि परिस्थितीमुळे अगदी आपण विटून गेलेलो असतो आणि आपलं हे दुःख रागाने, संतापाने आपल्या तोंडातून अपशब्द बाहेर पडतात. आपण कधी कधी नकळत काहीतरी भयंकर बोलून जातो आणि आपण आपल्याच घरातील व्यक्तींची अहित व्हावे असे बोलत राहतो. आपण बोलता बोलता सहज बोलून जातो, तुझं कधी चांगलं होणार नाही, तुला कधी कोणतं सुख मिळणार नाही, तू असाच राहशील, तू असं करशील, तुला खायला मिळणार नाही, तुझे काम कधीच होणार नाही, तू नेहमी दुःखी आणि कष्टी राहशील, पैसा पैसा नको करू, आज पैसा आहे तर उद्या नाही. एक ना एक अनेक कितीतरी वेळा आपण एकमेकांना शिव्या शाप देतो. परंतु आपल्याला हे माहीत आहे का, आपले जे घर आहे ते vastu, त्या वास्तूमध्ये वास्तुपुरुष निवास करत असतात आणि दिवसातून एकदा ते तथास्तु म्हणत असतात. त्यावेळी आपण घरातील एखाद्या सदस्याला वाईट बोलत असतो आणि त्या गोष्टीला वास्तुपुरुष तथास्तु म्हणत असतात. आपण जर सारखे अपशब्द बोललो आणि त्या सर्व बाजूंची फळे म्हणजे आपण बोललेल्या वाईट अपशब्दांचे परिणाम असतात. आपल्यासमोर सर्व काही येऊ लागतं. घरातील सदस्य आजारी पडू लागतात आणि उत्पादनामध्ये घट होते. आर्थिक समस्या निर्माण होतात. दारिद्र्य घरात प्रवेश करतात. समाजामध्ये मान सन्मान कमी होतो. कधी कधी घरामध्ये वंशबुडी होते, अपत्य होत नाही. घरामध्ये मुलामुलींचे विवाह होत नाहीत. घरात कुरमुरी राहते, लग्न कार्यात अडचणी येतात. हळूहळू आपली परिस्थिती बिकट होऊ लागते. आपल्याला असं का होतं हेच समजत नाही. आपण हा विचार करत असतो की हे चक्र उलटे कसे फिरले, सगळं काही सुरळीत चाललं होतं, ते सर्व कसं काय बदलायचं. आपल्याला वाटत असतं आपल्यावर भगवंताचा कोप झाला आहे किंवा कोणतरी आपल्यावर करणी केली आहे, काहीतरी जादू केलेली आहे, कोणाला तरी आपले चांगले झाले ते सहन झाले नाही.
कोणाची तरी नजर आपल्या सुखाला लागली आहे म्हणून हे सर्व होत आहे. पण या गोष्टीचे मूळ कारण आपण स्वतः आहोत. आपल्या वाईट बोलण्याने हे सगळं झाले आहे हे आपल्या लक्षात येत नाही. आपणही स्वतः संकट आपल्यावर ओढवून घेतलेलं असतात. आपण जे बोलतो, जे मागतो ते आपल्याला मिळत असतं. आपल्या वास्तुपुरुष आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आपल्याला तथास्तु म्हणत असतो आणि त्यावेळेस आपण वाईट बोलतो, त्यावेळेस आपल्याबरोबर वाईटच होते. आपण चांगलं वागत बोलत असेल तर आपल्याबरोबर त्यामुळे सगळं चांगलं होतं. आपल्या घरात सुखसमृद्धी, आनंद नांदते. घर हे आनंदी व सर्वांचं अगदी मिळून मिसळून सकारात्मक वातावरणामध्ये शांततेत राहतं. म्हणून आपण घरामध्ये नेहमी बोलताना चांगलं व सकारात्मक बोललं पाहिजे. घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवले पाहिजे. ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा.